हॅलो, श्री राजू माणिकराव कार कारेमोरे, श्री रा राजू माणिकराव कारेमोरे आमदार यांचा जन्म पाच मार्च एकोणीसशे एकाहत्तरला नेरी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा येथे झाला. त्यांचं शिक्षण एच एस सी इतकं झालं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. त्यांची पत्नी श्रीमती रंजिता या असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी अपत्य आहेत दोन. त्यांचा व्यवसाय व्यापार, सामाजिक कार्य, राजकीय क्षेत्रामधलं काम करतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते कार्यकर्ते असून साठ तुमसर जिल्हा भंडारा या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते विधानसभेवर निवडून आलेले आहेत. तत्पूर्वी दोन हजार पाच ते दोन हजार दहाला भंडारा जिल्हा परिषदेचे ते सदस्य होते. म्हणजे जिल्हा परिषद सदस्य ते आमदार असा त्यांचा प्रवास आहे. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची विधानसभेवर निवड झाली. त्यांना वाचनाचा छंद असून त्यांचा पत्ता नेहरू नगर, तुमसर बायपास रोड, वरठी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा येथे आहे. तसंच एस डी ओ कार्यालयासमोर तुमसर, जिल्हा भंडारा येथे आहे. तर हे जे राजू कारेमोरे आहेत, हे एकोणीस साठ तुमसर या मतदारसंघातून जे निवडून आले जिल्हा भंडारा, तर या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला जे मतदान झालं तर ते एकूण मतदान झालं दोन लाख पंधरा हजार दहा आणि यापैकी श्री राजू काने कारेमोरे यांना सत्याऐंशी हजार एकशे नव्वद इतकी मतं मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून. आणि दुसरे श्री चरण वाघमारे हे जे होते अपक्ष होते, तर यांना एकोणऐंशी हजार चारशे नव्वद इतकी मतं मिळाली. हे दोन. आणि येथे एक वैशिष्ट्य असं की प्रदीप पडोळे हे भारतीय जनता पक्षाचे होते, यांना तेहतीस हजार चारशे सत्तावन्न इतकी मतं मिळाली. आणि भार हा जो पक्ष आहे भाजप हा तिसऱ्या स्थानावर गेला. आणि डॉक्टर छाया गव्हाणे या बहुजन समाज पार्टीच्या होत्या, यांना तीन हजार पाचशे पंधरा इतकी मतं मिळाली. आणि श्री पंकज कारेमोरे हे अपक्ष होते, यांना तीन हजार एकशे अठ्ठावन्न मतं मिळाली. म्हणजे येथे एक चा चाल खेळलेले आहेत या निवडणुकीमध्ये की अपक्ष एक सारख्याच नावाचा उभा करायचा, तोही प्रकार केलेला आहे. आता येथे या मतदारसंघामध्ये हे राजू कारेमोरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तिकीट मिळावं म्हणून सहज हक्क राहील. परंतु एक महत्त्वाची गोष्ट की हे जे मतदानाचं विरोधी मत मतदान जे त्यांना झालेलं आहे, साधारण एक पंचवीस तीस हजार मतदान, जे पंचवीस हजाराचं तीस हजाराचं जे मतदान झालेलं आहे त्यांच्या विरोधी मतदान म्हणजे विरोधी पक्षाला जी मतं मिळाले आहेत जास्त जास्त त्यांच्या विरोधी जी मतं मिळाली आहेत तर सर्वांची मिळून ती जास्त मतं आहेत. ती मतं जवळजवळ पंचवीस हजार इतकी जास्त आहेत, पंचवीस तीस हजार इतकी जास्त आहेत. म्हणून या मतदारसंघामध्ये यावेळेस जरी त्यांना तिकीट मिळालं तर ते निवडून येण्याची शक्यता अधिक आहे असं आपणास वाटतं. हे आणि ते तसं घडलंही असतं, परंतु परिस्थिती जी आहे ती जरा वेगळ्या पद्धतीची झालेली आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी फूट पडली त्याचा परिणाम या तुमसर मतदारसंघातील एक निवडणुकीवर किंवा कशावर त्यावर होण्याची शक्यता आहे. राजू कारेमोरेला त्यांनी जे केलेलं असेल कार्य या मतदारसंघामध्ये आणि लोकांचे जे संबंध असले तर त्या त्यामधून ते निवडून येण्याची शक्यता जास्त दिसते आहे. वस्तुस्थिती यामधील एक महत्त्वाची अशी आहे की जे दोन भारतीय राष्ट्रीय पक्ष होते किंवा आहेत, एक भाजप आणि काँग्रेस, यांना शिवसेनेचे दोन गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट हे जाऊन मिळालेले आहेत. एक गट काँग्रेसला मिळाला शिवसेनेचा आणि दुसरा गट भाजपाला मिळाला शिवसेनेचा. तसेच शिवसेनेचा एक गट काँग्रेसला मिळाला, नाही राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट काँग्रेसला मिळाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट भाजपाला मिळाला. म्हणजे हे जे तीन पक्षाचे सरकार आणि तीन पक्षाचे विरोधी पक्ष पक्ष तीन पक्षाचा एक मुख्य पक्ष आणि सरकारी पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष तीन पक्षाचा आणि विरोधी पक्ष तीन पक्षाचा, त्यामुळे थोडासा गोंधळ उडतो. महाविकास आघाडी, महायुती ह्या युत्या ह्या त्रिकूट म्हणा, येथे वस्तुस्थिती अशी झाली की हे तीन तीन पक्षाचं जे त्रिकूट आहे, तर हे त्रि त्रिकुटामध्ये या महाविकास आघाडी किंवा महायुती यामध्ये एक मोठी लढत होणार आहे. आणि या लढतीमध्ये तिकीट कुणाला मिळणार, कोण कशा पद्धतीने निवडून येणार, या सगळ्या संदर्भामध्ये थोडीशी आजही जाई नाही म्हटलं तरी साशंकता आहे. कोण तिकीट मागेल, तीन तिघीपैकी तीन पक्षापैकी एकाने तिकीट मागितलं, दुसरा पक्ष त्याला म्हटला मी तुला तिकीट देणार नाही, आमचा पक्षाच्या उमेदवाराला जास्त मतं आहेत किंवा आमच्या उमेदवार पक्षाच्या उमेदवाराचं जास्त कार्य आहे, हाही प्रकार येथे होऊ शकतो. आणि आम्हालाच हा मतदारसंघ मिळावा तिसरा जर म्हटला तर म्हणजे तोही प्रश्न येथे आहे. तसं असलं तरी श्री हे राजू कारेमोरे यांना तिकीट मिळण्याची शक्यता जास्त असून निवडून येण्याची शक्यता थोडीशी जास्त आहेच या मतदारसंघामध्ये. आणि हे ह्या मतदारसंघामध्ये निवडून येण्याची शक्यता जास्त असली तरी एक जनतेचं जे वारं आहे किंवा या लाभाच्या योजना किंवा एक स्वतंत्र पक्ष लढण्याची शक्यता किंवा अपक्ष उमेदवार या ज्या बाबी आहेत किंवा अडथळे आहेत निवडून येण्यासाठी, आणि त्या त्या वेळेचं जे वारं असतं किंवा त्या त्या लोकांचा तो कल असतो, तोही निवडणुकीमध्ये महत्त्वाचा मुद्दा असतो. तर आमच्या या A T M new world चॅनलला आम्ही राजकीय क्षेत्रामधले जे विश्लेषण करत असतो ते अतिशय सत्य आणि सत्यच असतं. तर आमच्या A T M new world चॅनलला ही जी आमदाराची थोडीशी माहिती परिचय वगैरे दिलेला आहे, त्यामधून आपण एक कॉमेंट करा की हे आमदार परत निवडून येतील, किती मतांनी निवडून येतील, कशा पद्धतीने यांना तिकीट मिळेल, त्यानंतर हे पराभूत होतील का वगैरे जे प्रश्न काय असतील तुमचे तर ते कॉमेंटमध्ये आम्हाला सांगा. आमचं हे A T M new world channel आहे, या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त, कारण लाखोच्या संख्येने मराठी लोक महाराष्ट्रीय लोक हे चॅनल बघत असतात. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब आहे सबस्क्राईब करा.